30 वर्षानंतर जुने मित्र आले एकत्रित. शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांनी काढल्या जुन्या आठवणींना उजाळा. फ्रेझर बॉईज स्कूल इथं शिकत असलेले माजी विद्यार्थी 30 वर्षानंतर एकत्र आलेत. आज 17 नोव्हेंबर रोजी दुपारी 2 वाजता मिळालेल्या माहितीनुसार 30 वर्षापूर्वी पहिली ते दहावीत शिकत असलेले माजी विद्यार्थी एकत्र आले. आज माजी विद्यार्थी कोणी राजकारणात तर कोणी वकील, कोणी डॉक्टर, कोणी उद्योजक, कोणी शेती व्यवसायाकडे वळले. फ्रेझर बॉईज माध्यमातून शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांनी शहर संघटक तर शहर प्रमुख आणि आता भावी महापौर म्हणून त्यांची ओळख जालना जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रभर निर्माण झाली आहे. यावेळी मनोमिलन कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिलाय.
मामा गुजर, गुजर मॅडम, मोरे मॅडम, इथं जमलेले सर्व आमचे विद्यार्थी मित्र, आज खरोखरच खूप आनंद झाला. शाळेत आल्यावर खूप आनंद झाला, पण इथं शाळेची अवस्था पाहिल्यावर इतकं दुःख झालं की आपण ज्यावेळेस शाळेत होतो त्यावेळेस शाळा कशी होती आणि आज शाळा कशी आहे. पण एक आनंद हे बी झाला की ज्या आपण रोपटे लावले होते सर्वांनी, त्या रोपट्याखाली आपण बसलो, आज पण ते रोपटे जशाच तसेच आहे. त्याचा खूप आनंद झाला की त्यावेळेस आपण हे सर्व झाडं आपण लावलेले विद्यार्थी मित्रांनी आणि आज ते खरेखर झाड आपल्याला सावली द्यायला लागले. तसंच आपल्या शाळेच्या खूप जुन्या आठवणी आहे. आत्ताच आमच्या मित्र रोकडीने सगळं आठवणी सर्व सांगितल्या. आता इथं बसलेले कोणी आज अलग अलग क्षेत्रामध्ये काम करतं, कोणी वकील आहे, कोणी डॉक्टर आहे, कोणी उद्योगपती आहे, कोणी सर्व्हिसला आहे, कोणी राजकारणात आहे, कोणी कोणी आपल्या व्यवसायात आहे, कोणी शेतकरी आहे. खरोखरच आज शाळेमध्ये आल्यावर आपण आज कमी प्रमाणात आहे, लेकिन पुढच्या वेळेस मी पुढाकार घेईन सर, आणि एक मोठा कार्यक्रम आपण आपल्या इथं ठेवू. आपल्या जितके बी सगळे मित्र त्यांना बोलू. आणि राहिले शाळेला मदतची, तर माझ्याकडून जे पण मदत लागेल मी माझे नेते अर्जुन खोतकर त्यांच्या माध्यमातून करीनच आणि माझ्याकडून बी जे मदत जेवढी लागेल तेवढी मी शाळेसाठी करायला तयार आहे सर. आणि के के पंडित सर मला म्हणत होते, "What is your name?" म्हणलं, "सर, काय?" मला येतच नव्हतं काही. धरमला माहिती आहे, पन्नू वस्तादला माहिती आहे. "What is your name?" म्हणजे मी म्हणलं, काय म्हणणार सर? ते मला दोन मारित होते आणि म्हणत होते, रे म्हणजे तुझं कल्याण डॉक्टर फ्रेजर शाळा करणार नाही, म्हणजे फ्रेजर सदर बाजार पोलीस स्टेशन करणार म्हणे. मूर्ख आहे म्हणे तू, मूर्ख माणूस आहे म्हणे, तुला येत नाही म्हणे. नाही सर, मला येतच नाही, तर तुम्ही शाळेत कशासाठी आलो म्हणलं, शिकासाठीच आलो म्हणलं सर. मला सर सगळ्यात जास्त कोणी मारला असेल शाळेत तर टाकलकर सरने मारला.
पण त्यांनी मारलं बी तेवढं मला, जीव बी तेवढा लावला. त्यांना माझी परिस्थिती माहीत होती, मी गरीब कुटुंबातला मुलगा आहे. आणि हे सर्व सर्वांना सांगितलं टाकाल सर की हा पुढं काही ना काही चमत्कार करणार आहे. आणि सरचा आशीर्वाद माझ्यासोबत पहिल्यापासून आहे. आणि शाळेचे खूप किस्से सांगितले. आपले कांबळे सर होते, आपले डोईफोडे सर होते, मुरलीधर सर होते. मुरलीधर सरचे जे मुरलीधर सर टिशा देत होते. टिशामध्ये मुरलीधर सरला कोणी 5 रुपये दिले की त्यातला 1 रुपये मी घेत होतो. मला असा कोणता सर नाही आपल्या ह्या शाळेतला की ज्यांनी मला मारला असेल. मी सगळ्याचा खूप मार खाल्ला, मार बी खाल्ला, थोडी थोडं वाकडं तिकडे बी करत होतो, थोडं धतिंग बी करत होतो, पण सगळ्यांना सांभाळून घेतलं आणि त्यांच्यामुळं आज आपण घडलो सर्व. आज खरोखर आनंद होतो की मी तर नखाते सरला खूप दिवसांनी म्हणत होतो की आपलं एक मेळावा ठेवा, विद्यार्थी मेळावा ठेवा. पण काय झालं, म्हणजे सगळे आपल्या आपल्या कामात सगळे बिझी आहे. आज आनंद झाला आणि याच्यानंतर मी खरोखर सांगतो की नखाते सर, आपण एक लय मोठा कार्यक्रम घेऊ, सगळ्याला बोलू आणि एक एकदम भव्य असा कार्यक्रम एकदम चांगल्या जागी घेऊ आणि सगळे आपले शाळेचे जितके बी आपले जे टीचर होते त्यांना पण बोलू. आणि आज भेटल्याबद्दल सर्वांचे आणि माझ्याकडून जे पण अपेक्षा असेल की जालना शहरात तुम्हाला जे पण अडचणी असेल मला कधी फोन करा, मी तुमच्यासाठी कधी बी हजर आहे. एक विद्यार्थी म्हणून, एक तुमचा मित्र म्हणून, नेता म्हणून नाही, एवढं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज साथ मैत्रीची doctor Fraser boys high school Jalna माझे विद्यार्थी संघ मेळावा.